तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बोरगाव येथे सर्पमित्र प्रवीण उर्फ छोटूचे निधन. बोरगावसह परिसरात हळहळ. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील नामवंत सर्पमित्र प्रवीण उर्फ छोटू रावसाहेब नरवाडे यांचे सोमवारी सकाळी दुःखद निधन झाले. प्रवीणला सर्वजण छोटू या नावाने ओळखत होते. छोटू हा बोरगाव येथील एका कापड दुकानात काम करत होता. नोकरीसोबत साप पकडणं हा त्याचा छंद होता. एकंदर साप पकडण्यामध्ये छोटू पटाईत होता. कॉल आल्यानंतर वेळेत जाऊन साप पकडणे हे काम तो प्रामाणिकपणे करत होता. मनमिळाऊ स्वभाव यामुळे छोटू सर्वत्र सर्पमित्र म्हणून प्रचलित होता. 2 महिन्याच्या पूर्वी साप पकडण्याकरिता गेला असता विषारी सापाने त्याला दंश केला होता. घरच्या मंडळींनी इचलकरंजी येथील दवाखान्यात ॲडमिट करून आजवर छोटूवर उपचार सुरू होते. काही दिवसानंतर ऑपरेशन करण्यात येणार होते, परंतु आज अचानक छोटूची तब्येत अस्वस्थ होत जाऊन अखेर छोटूचं निधन झालं. निधनावेळी त्याचे वय 30 होते. छोटूच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुले असा परिवार आहे. सर्पमित्र म्हणून प्रचलित असलेल्या छोटूचं निधन झाल्यामुळे बोरगावसह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.